ठाणे क्राईम ब्रांच घटक पाच टीमकडून वागळे इस्टेट महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये जबरी चोरी करणारा कुख्यात आरोपी पोलिसांच्या तावडीत. All India reporter Rajesh Jainwal यांचा रिपोर्ट.
आणि टेक्निकल अनालिसिसही केलं होतं. Senior P I Vikas Ghodke, A P I Bhushan Shinde, P S I Mane या सगळ्यांच्या इन्फॉर्मेशनवरती आणि टेक्निकल अनालिसिसवरती तो अ, मु- मुंबईमध्ये जोगेश्वरीला त्या ठिकाणी राहत असल्याची माहिती मिळाली. आणि हा विशेष करून जो आरोपी आहे हा राहणारा त्रिपुराचा आहे. त्याचं नाव आहे राजू मोहम्मद जैनल शेख उर्फ बंगाली, वय वर्ष एक्केचाळीस. आणि हा बाय फ्लाईट इकडे यायचा, घरफोडी करायचा आणि बाय फ्लाईट तो त्रिपुराला जायचा, असं त्याचं मोडस आहे. जोगेश्वरीला तो अ, एक गटारवरती ब्रिज आहे, त्या ब्रिजच्या खाली अ, तो राहायचा आणि अशा प्रकारचं त्याचं मोडस आहे, जेणेकरून त्याची आयडेंटिटी लपून राहील. अतिशय चांगली कामगिरी करून अ, युनिट पाचने याला ताब्यात घेतलं. त्याच्यानंतर जवळजवळ सात गुन्हे उघडकीस आलेले आहेत घरफोडीचे. Srinagar police station, Kapurbawdi police station अ, इकडचे गुन्हे आहेत. आणि हा जो आरोपी आहे याच्यावरती पहिले जवळजवळ अकरा गुन्हे दाखल आहेत. अ, त्याच्यामध्ये तो पकडला गेलेला होता पाठीमागं. ते गुन्हे आहेत सांताक्रूजचे अ, चार आहेत, बी एन नगर, अ, भाईंदरचे दोन आहेत आणि वलसाड ग्रामीणमध्ये असे एकूण अकरा गुन्हे त्याच्यावरती दाखल होते. त्याच्यामध्ये तो अरेस्ट होता. त्याच्यातून सुटल्यानंतर पुन्हा आता तो अ, या गुन्ह्यामध्ये आपण अरेस्ट केलेला आहे. हे गुन्हे त्याने केलेले आहेत. तर अतिशय चांगली कामगिरी युनिट पाच गुन्हे शाखा घटक अ, ठाणे अ, यांनी केलेली आहे. आणखीनही काही गुन्हे याच्यामध्ये ओपन होण्याची अ, शक्यता आहे, तर अ, त्याच्याविषयी सुद्धा आपल्याला माहिती देईल.
तर हा गुन्हेगार काही अ, कोणत्या अभिनेत्याच्या घरी चोरी झाली होती आणि त्याच्यात अडकलेला असं काही आहे का?
बाईकमध्ये येऊ
आता सध्या तरी आमच्याकडे याच्याबद्दल माहिती नाही आहे. आम्ही आता आपल्याला माहिती मिळालेली आहे, त्या अनुषंगानं काही माहिती मिळाली तर आम्ही आपल्याला त्याच्याबद्दल माहिती देऊ.
हा ओरिजिनल कुठला आहे हा?
बाकी
हा ओरिजिनल कुठला आहे हा?
ओरिजिनल त्रिपुराचा राहणार आहे. त्रिपुरा.
एक मिनिट.
त्रिपुराचा राहणार आहे.
त्रिपुराचा आहे ना?
त्रिपुरा नॉर्थ ईस्टर्न स्टेट आहे, तिकडचा राहणार आहे. हा बाय फ्लाईट यायचा आणि बाय फ्लाईट जायचा, इथं राहून हा महिनाभर राहायचा, घरफोड्या करायचा आणि परत जायचा, अशी त्याची मोडस आहे.
त्याच्याबरोबर अजून साथीदार आहे?
त्याच्या आता सध्या तरी त्याच्याबरोबर काही साथीदार आपल्याला मिळालेले नाही आहेत. त्याच्या संदर्भात सुद्धा इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. तर हा आपल्याला जो त्याची मोडस आहे, हा एकटाच येतो, एकटा करतो आणि एकटा जातो, असा माहिती आहे.
कस्टडी किती दिवसांनी?
आता दुसरं आज आज आपली पोलीस कस्टडी संपत आहे. आज मान्य कोर्टासमोर आपण हजर आहे. ठीक आहे.